खरं बघायला गेलं तर आरोपींना अटक केलेली आहे, अजून पाच सहा आरोपी सापडायचे आहेत, पण याच्यामध्ये बघायला गेलं तर गुंड प्रवृत्तीचे लोक यांनी आज एम डीना काल मारलेलं आहे. त्यांना खत पाणी घालण्याचं काम बंटी पाटील करतायत. एका बाजूला सहकार चालवण्याचं सोंग करतायत, पण दुसऱ्या बाजूला म्हणजे लोकशाहीप्रमाणे मोर्चा काढणं आणि दुसऱ्या बाजूला संध्याकाळी मारामारी करणं हे त्यांना शोभत नाही. आज आम्ही सगळ्यांनी त्यांचा निषेध केलेला आहे. जे त्यांनी बोललेत ते काल सगळं खोटं बोललेलं आहे, जे बोलतायत ते साफ खोटं. त्यांच्याबरोबर जे मोर्चामध्ये काल लोक होते त्यातल्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकांचा राजाराम कारखान्यामध्ये ऊस आलेला आहे. लोकांची दिशाभूल करणं, राजाराम कारखान्याची बदनामी करणं आणि प्रगतीला विरोध करणं ही बंटी पाटलांची भूमिका आहे. या भूमिकेला आमचा सगळ्यांचा विरोध आहे. आज आम्ही एस पी साहेबांना भेटून त्यांच्या संदर्भात वैयक्तिक आम्ही सर्वच लोकसंचालक मंडळ आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आणि संचालकांच्या संरक्षणासाठी आम्ही त्यांच्याकडं न्याय मागण्यासाठी आम्ही सगळे जाणार आहोत. आज खरं बघायला गेलं तर फेडरेशननी सुद्धा याच्या संदर्भामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे की या निषेधासंदर्भात म्हणजे असं कुठंच महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडलेली नाही. सहकारामधला कालचा दिवस काळा दिवस म्हणून निश्चितपणे नोंदवला गेलेला आहे. आज आपण सगळ्यांनी बघितलं, आताच पत्राला त्याची कॉपी आपल्याला दिलेली आहे. ज्यांनी मारहाण केली आहे त्यांनी जाणून बुजून बाबा आम्ही म्हणजे सर्वस्व ही भूमिका पटवून द्यायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण अशी वृत्ती याला आमचा सगळ्यांचा विरोध आहे, विरोध राहणार आहे. जर काय इथून पुढे जर तसं त्यांनी जर त्या विचारानं वागत चालले तर आम्ही काय गप्प बसणार नाही, कारण आम्ही न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवून कामकाज करत आलेलो आहे. पण तसं त्यांनी करू नये ही आमची भूमिका आहे. शेतकरी केंद्रबिंदू मानूनच इथून पुढं आणि येणाऱ्या पाठीमागच्या काळामध्ये जे काम केलं इथून पुढे त्या पद्धतीने कामकाज चालू राहील.